नको त्या गोष्टीला तुम्ही आपलं म्हणलं की जीवनामध्ये दुःख सुरू झालं. नको त्या गोष्टीला आपलं म्हणलं की जीवनामध्ये माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझेनी घरे, हे तो संपत्तीचे वारे साचो कारे जाईना. म्हणून या जगामध्ये सत्य जर काय असेल तर फलकटतो संसार येथे सार भगवंत. आणि त्या सार रूपे भगवंताचं चिंतन करा, म्हणजे अंतकाळी तुमच्या मुखातून काय येईल? भगवंताचं चिंतन. लोक मेले तरी लोकांच्या तोंडातून देवाचं चिंतन येत नाही महाराज. आपल्याला म्हणावं लागतं, हो अहो राम राम म्हणा ना, मरतील पण राम राम म्हणणार नाही महाराज. एक म्हातारं होतं, एवढं नास्तिक होतं की एवढं जीवनभर त्यानं कधी देवाचं नाव घेतलं नाही. आणि मरताना तोंड वाचलं, वाके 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 असं म्हणू लागलं. पोराला वाटलं बाबा म्हाताऱ्याने जीवनभर देवाचं नाव घेतलं नाही, मरता मरता वासुदेवा केशवा म्हणतं काय करू. डॉक्टरला सांगू लागलं, डॉक्टर साहेब काही करा, फक्त म्हाताऱ्याला दोन शब्द म्हातारं बोललं पाहिजे. पाच लाखाचं इंजेक्शन टोचलं. किती लाखाचं इंजेक्शन टोचलं? पाच लाखाचं इंजेक्शन. कायसाठी? काय वा वासुदेवा केशवा म्हणायचं असेल का नो? पाच लाखाचं इंजेक्शन टोचल्यावर म्हातारं दोन मिनिटं बोलला, अरे वेड्या हो, वासरू केर सुनी खातय. <laughs> काय म्हणलं म्हातारं? वासरू केर सुनी खातय. आणि केवढ्याच इंजेक्शन घेतलं? पाच लाखाचं. आता दसक्रिया घालायची <laughs> नाही. असे हलकट लोक सप्त्याचे कार्यकर्ते केले पाहिजेत, म्हणजे महाराज लोकांना भाषाच घे नाही. बरोबर आहे का नाही? सवय लावा. प्रत्येक बँकेने प्रत्येकाला एक एटीएम दिलेलं आहे, एनी टाइम मनी. तुम्ही ज्या ठिकाणी अडचण असेल, ज्या ठिकाणी बंद असेल, ज्या ठिकाणी शनिवारी बँक बंद असेल, रविवारी बँक असेल, तुम्ही एटीएम द्वारे कोणत्याही एटीएम मधून तुम्ही पैसे काढू शकता. ही बँकेची काय योजना आहे. एका माणसाकडे दीडशे एटीएम होते. किती एटीएम होते? दीडशे एटीएम. एटीएम घेऊन एटीएम बॉक्सच्या मशीनमध्ये गेला, लगे वजनात चष्मा बिस्मा लावलेला होता, शर्टिंग वगैरे केलेली होती, आणि कार्ड काढलं आणि आत घातलं, बटन दाबलं, पैसेच बाहेर येईना. रागवला, कळत नाही तुम्हाला, चुकीची व्यवस्था आहे, असं आहे तसं आहे. तो जो सेवक होता म्हणे, साहेब द्या माझ्याकडं तुमचं कार्ड. साहेबा त्या नोकराने ते कार्ड आत टाकलं, साहेब तुमचं पासवर्ड टाका. पासवर्ड टाकलं आणि यानं बँक बॅलन्स चेक केलं. काय केलं? बँक बॅलन्स चेक केलं. बँक बॅलन्स चेक केल्यानंतर त्याच्या बँकमध्ये बारा भोपळे होते, ते बी गोल. <laughs> किती भोपळे होते? बारा भोपळे. मग बारा भोपळे जर तुमच्या अकाउंटवर बॅलन्स असेल तर तुम्ही दीडशे नाही साडेतीनशे जरी एटीएम कार्ड नाही तर एटीएम कार्डासाठी नुसती शबनम जरी ठेवली तरी मला नाही वाटत तुमचे पैसे निघतील. एटीएम मधून पैसे काढण्यासाठी पहिलं तुमच्या एटीएम मध्ये काय जमा पाहिजेत?
काय जमा पाहिजेत? बॅलन्स. काय जमा पाहिजेत? बॅलन्स. मग बॅलन्स असल्यानंतर तुम्ही कुठेही संकटात आले तर एटीएम मधून पैसे काढू शकता. तसं तुम्ही तुमच्या भगवंत रूपी बँके तुमच्या बँकेमध्ये नामरूपी एवढं बॅलन्स जमा करा, एवढं जमा करा, एवढं जमा करा, एवढं जमा करा की मरताना तुमच्या मुखातून रामकृष्ण हरी आला पाहिजे आणि तुमचा प्राण गेला पाहिजे. काय आला पाहिजे? मरताना रामकृष्ण हरी म्हणलं पाहिजे आणि तुमचा काय गेला पाहिजे? प्राण गेला पाहिजे. आता आपण मरताना काही काहीचे तोंड वाचतात, काही काहीचे डोळे वाचतात, काही काहीचे हातपाय वाकडे होतात. जीवनभर परमार्थ करत नाही ना महाराज. म्हणून भगवंताचं चिंतन करा. भरत राजाने ते केलं. परत भरत राजा हरणीच्या गर्भात गेला, बरोबर आहे का नाही? त्या हरणीचा सुद्धा परत जन्माचं दुःख त्याला कळालेलं होतं. कोणाला बोलत नव्हता, कोणी सांगितलं काही ऐकत नव्हता. सगळेजण म्हणायचे हा जड आहे. काय म्हणायचे? जड आहे. म्हणून नाव काय पडलं? जड भरत राजा. आणि मग तेच महाराज सांगतात, जड भरत राजा हरणी गर्भ गेला, घाला तो घातला वासने.